श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. उद्या आहे चैत्र पंचमी, दोन एप्रिल, वार आलेला आहे बुधवार. चैत्र नवरात्रीमध्ये जी पंथ पंचमी तिथी येते, ही पंचमी तिथी ही माता सरस्वतीला समर्पित असते. माता सरस्वती म्हणजे विद्येची देवता. मग आपल्याला उद्याच्या दिवशी असा कोणता उपाय करायचा आहे जेणेकरून आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये, त्याचप्रमाणे प्रत्येक क्षेत्रामध्ये, कार्यामध्ये त्यांची प्रगती होईल, त्यांना नक्कीच जिथे असेल, जिथे जातील तिथे त्यांना शंभर टक्के यश मिळेल. बघा, आपण पालक म्हणून सर्वांनाच असे वाटते की सर्व क्षेत्रामध्ये माझे मूल हे छान यशस्वी व्हावे, आपले मूल सर्व क्षेत्रामध्ये, कार्यामध्ये ऑलराऊंडर व्हावे, त्याचप्रमाणे त्याची बुद्धी ही तल्लख व्हावी, तो एक पाठी व्हावा, असं आपण सर्वांना पालक म्हणून वाटत असते. म्हणून पंचमी तिथीला आपण महासरस्वती माता आहे, जी बुद्धीची देवता आहे, त्या बुद्धीची देवतेची आपल्याला विशेष अशी सेवा करायची आहे आणि आपल्याला एक छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला आई किंवा वडील या दोघांपैकी एकाने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आणि जर मुलं आपली मोठी असतील किंवा मग आपली मुलं शैक्षणिक काही अभ्यास वगैरे करण्यासाठी बाहेर राहत राहत असतील, म्हणजे कोणी हॉस्टेलला वगैरे राहत असेल, कोणी आपल्या कामानिमित्त म्हणजेच की जॉब निमित्त जर बाहेर राहत असतील, परगावी राहत असतील, तर त्यांनी मुलांनी स्वतः हा उपाय करून घ्यायचा आहे. अगदी लहान मुलं म्हणजे वयोवर्ष चार वर्षापर्यंतची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी मात्र आई किंवा वडील या दोघांपैकी एकाने हा उपाय उद्याच्या दिवशी म्हणजे चैत्र पंचमीच्या दिवशी नक्कीच करायचा आहे. बघा, प्रत्येक आई वडिलांना असे वाटते की माझा मुलगा, माझी मुलगी प्रत्येक कार्यात, प्रत्येक क्षेत्रामध्ये नंबर वन राहावी, प्रत्येक वेळी तिचा नंबर वन उत्तीर्ण व्हावी असं सर्वांना वाटत असते. आणि हे वाटणे स्वाभाविकच आहे, कारण की आत्ता जे जे जग आहे, म्हणजे आत्ता जे वर्ल्ड चालू आहे त्याच्यामध्ये कॉम्पिटेटिव्ह वर्ल्ड निर्माण झालेले आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला आपल्या मुलांना ऑलराऊंडर बनवणे, आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होणे ही आपली फक्त जीवनाची नव्हे तर काळाची देखील गरज झालेली आहे. आणि हे सर्व कशामुळे होईल, तर जेव्हा आपल्या मुलां स्मरणशक्ती अगदी अगदी तल्लख असणे हे अत्यंत गरजेचे झालेले आहे, अगदीच अनिवार्य झालेले आहे. म्हणून सर्व पालकांनी, आई वडिलांनी उद्याच्या दिवशी म्हणजे पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीची उपासना करायची आहे आणि एक उपाय आहे तो नक्कीच आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आता सरस्वती माता ही विद्येची देवता आहे आणि आपल्या मुलांच्या विद्येची प्राप्ती होण्यासाठी, आपल्या त्या मुलांच्या विद्येमध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला पंचमी तिथीला माता सरस्वतीची विशेष अशी सेवा उपाय नक्कीच केले पाहिजे. आपण सर्वांनाच हे ठाऊक आहे, ज्या वेळेस माता महासरस्वतीचा आशीर्वाद, कृपा आशीर्वाद आपल्या सर्वांवरती असतो तेव्हा माता महालक्ष्मी ही स्वतःहून आपल्याकडे आकर्षित होत असते. बघा, ज्या वेळेस आपली बुद्धी ही तल्लख असते तेव्हा आपण स्वतः प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण प्रगती करत असतो आणि त्याच्यामुळे आपण पैसे कमवतो आणि ते केल्यामुळे आपल्या घरामध्ये माता महालक्ष्मी ही स्वतः आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये ती स्थानबद्ध होत असते आणि आपले घर सोडून ती कधीही कुठेही जात नाही. आता पंचमीच्या दिवशी म्हणजे माता सरस्वतीचा समर्पित असा हा दिवस आहे, तर ह्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांना जास्तीत जास्त आपल्याला शक्य होईल तेवढे त्यांना पिवळ्या रंगाचे वस्त्र त्यांना घालायला द्यायचे आहे. पिवळा रंग हा माता सरस्वतीचा अतिशय प्रिय असा रंग आहे. त्याचप्रमाणे आपली सकाळची नित्यपूजा, देवपूजा झाल्यानंतर आपल्याला सरस्वतीचे पूजन करायचे आहे. आता तुम्हाला ह्या ठिकाणी व्हिडिओमध्ये फ्लॅश होत असेल अशा प्रकारे सरस्वती मातेची रांगोळी असते. त्याचा आपण छोटासा एक फोटो आपल्या देवघरामध्ये किंवा मग आपली मुलं ज्या ठिकाणी अभ्यास करतात त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच लावून द्यायचा आहे आणि त्या फोटोचा आपल्याला पूजन करायचे आहे. हा फोटो मी माझ्या देवघरामध्ये लावलेला आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही हा फोटो तुमच्या लिव्हिंग रूममध्ये किंवा मग तुमची मुलं जिथे अभ्यास करतात त्या स्टडी टेबलला वगैरे तुम्ही हा नक्कीच ठेवू शकता, लावून देऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. गंध अक्षता अर्पण करायच्या आहेत, हळद कुंकू अर्पण करायची आहे आणि पिवळ्या रंगाची म्हणजे पिवळ्या रंगाची जी फुलं असतात किंवा मग केशरी रंगाची फुलं ही माता सरस्वतीला अर्पण करायची आहेत. आणि नैवेद्य म्हणून आपल्याला गोडाचा पिवळ्या रंगाची मिठाई किंवा मग पिवळ्या रंगाचं केशर घातलेलं केशरयुक्त दूध आणि साखर देखील आपण नैवेद्य म्हणून सरस्वतीला नक्कीच अर्पण करू शकतो. अशा प्रकारे आपण हे पूजन सकाळी न आपण स्वतः पण करायचे आहे आणि आपल्या मुलांकडून देखील करून घ्यायचे आहे. मुलं लहान आहेत तर आपल्या पाठीपाठी त्यांना आपण जी क्रिया करत आहोत ते क्रिया करायला सांगायचे आहेत. मुलं मोठी आहेत तर त्यांना आपण फक्त तोंडाने सांगायचं आहे आणि पुढची जी क्रिया पूजेची क्रिया आहे ती त्यांनी स्वतःहून करायला द्यायची आहे. अशा प्रकारे सरस्वती मातेचं पूजन करायचं आहे, तिला वंदन करायचं आहे, नमन करायचे आहे, गणपती बाप्पाचा आशीर्वाद घ्यायचा आहे, स्वामींना त्रिवार मुजरा करायचा आहे. असं सर्व काही देवपूजा नित्यपूजा झाल्यानंतर आपल्याला ही सर्व पूजा आटपून झाल्यानंतर आपल्याला आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तो म्हणजे आपल्या मुलाच्या जिभेवरती आपल्याला दर्भाच्या काठीने किंवा मग दर्भाची काठी आपल्याकडे अवेलेबल नसेल तर जी तुळशीची काठी असते त्या तुळशीच्या काठीने किंवा तुमच्याकडे जर सोन्याची कुठे काठी असेल, चांदीची काठी असेल तर त्या काठीने आपण मधामध्ये ती काठी डीप करायची आहे आणि स्क्रीनवरती तुम्हाला जे फ्लॅश होत आहे एम हे अक्षर, हे एम अक्षर आपल्या मुलाच्या जिभेवरती आपल्याला लिहायचे आहे. मधामध्ये डीप करून आपल्याला आपल्या मुलाची जीभ बाहेर काढायला सांगायची आहे आणि त्याच्यावरती एम हे अक्षर आपल्याला लिहायचे आहे. मुलं आपली मोठी आहेत तर त्यांनी स्वतः हा उपाय केला तर देखील चालणार आहे. हा उपाय अगदी पंचमी तिथीला आपण महिन्याच्या पंचमी तिथीला जी येते त्यावेळेस केला तरी देखील आपल्या मुलासाठी अतिशय लाभदायक ठरणारा असतो. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलाची स्मरणशक्ती आहे ती अतिशय तल्लख होते, बुद्धिवान होतात, एकपाठी होतात. परंतु उपाय केला आणि अभ्यास केला नाही असे करायचे नाही. बघा, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळण्यासाठी आपल्याला आपल्या पाठी देवाचा आशीर्वाद असणे अत्यंत गरजेचे असते. आपल्याला नशिबाची साथ असणे देखील गरजेचे असते. मग ह्या ठिकाणी आपले जे काम आहे, आपण जे करत आहोत त्याच्यासाठी आपल्याला पुश करण्यासाठी, आपल्या पाठीने आपल्या पाठीशी आपलं गुरुबळ होण्यासाठी, आपली देवी प्रसन्न होण्यासाठी, तिचा वरदहस्त राहण्यासाठी हा उपाय आपल्याला नक्कीच करायचा आहे. बघा, आपण पुष्कळ अशी मुलं पाहिली असतील की ते दिवस रात्र अभ्यासामध्ये मेहनत करत असतात, परंतु त्यांना विशेष असे त्यांना फळ मिळत नाही, विशेष असे त्यांना मार्क्स मिळत नाही. कारण अभ्यासाला गेले किंवा परीक्षेला गेले तर तिकडे त्यांनी जो अभ्यास केलेला असतो तो विसरतात. म्हणून असे न व्हावे म्हणून आपल्याला हा उपाय पंचमी तिथीला आवर्जून करायचा आहे. माता सरस्वतीची सेवा आपल्याला नक्कीच उपासना करायची आहे. त्याचबरोबर एम हे अक्षर लिहून झाल्यानंतर आपल्याला माता सरस्वती मातेचा जो बीज मंत्र आहे हा आपल्याला अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा म्हणजे आपल्याला शक्य होईल तेवढा जास्तीत जास्त म्हणण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपली मुलं लहान आहेत तर आपल्या पाठीपाठी एक एक त्यांना शब्द मंत्राचं म्हणायला लावा किंवा मग तुम्ही फक्त तुम्ही आपल्या मुलाला मांडीवर घ्या आणि हा मंत्र तुम्ही एक माळ तरी नक्कीच जपा. मोठी मुलं आहेत तर त्यांना हा मंत्र आपण नक्कीच लिहून देऊ शकतो, ते स्वतः त्यांचे हा मंत्र म्हणू शकतात. मंत्र ह्याप्रमाणे आहे: ओम एम ह्रीम क्लीम श्रीम सरस्वते बुधजनने स्वाहा. ओम एम ह्रीम क्लीम श्रीम सरस्वते बुधजनने स्वाहा. हा मंत्र आपल्याला आपल्या शक्य होईल तेवढे आपल्याला म्हणायचा आहे, परंतु जेवढे जास्तीत जास्त शक आपण म्हणू तेवढा त्याचा लाभ आपल्याला नक्कीच मिळणार आहे.
त्याचबरोबर पंचमी तिथीच्या दिवशी आपल्याला बघा माता सरस्वतीला आणखीन एक वस्तू प्रिय आहे, ते म्हणजे मोराचे पंख, मोरपीस. बघा, मोर मोर हे माता महालक्ष्मीचे वाहनच आहे आणि त्याचप्रमाणे ती देखील बुद्धीचे प्रतीक मानले गेलेले आहे. ज्या ठिकाणी सरस्वती माता असते, आपण म्हणजे आपण फोटोमध्ये, फ्रेममध्ये किंवा इतर कुठेही पाहिले असेल, ज्या ठिकाणी सरस्वती माता असते तिथे अवतीभवती मोर असतात. मोर हे विद्येचे प्रतीक मानले गेलेले आहे. म्हणून आपल्या घरामध्ये पंचमी तिथीच्या दिवशी मोर पंख, मोरपीस घेऊन यायचं आहे. ते सर्वात प्रथम आपल्याला आपल्या देवघरात ठेवायचे आहे. त्याला हळद कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायची आहेत आणि त्याच्यानंतर आपली मुलं ज्या ठिकाणी अभ्यासाला बसतात त्या ठिकाणी ते मोरपंख आपल्याला लावून द्यायचे आहे. म्हणजे सेलोटेपच्या साहाय्याने आपण त्या भिंतीवरती नक्कीच चिटकवू शकतो. आपण आता छोट्या रूममध्ये राहतोय, आपला एकच रूम आहे, वेगळे रूम नाही आहेत, काही हरकत नाही. ज्या ठिकाणी आपलं मूल अभ्यासाला बसतं त्या ठिकाणी आपण कोपरा एक आपण मुलांसाठी नक्कीच त्यांना निवडून द्यायचा आहे की तू रोज ह्या ह्या ठिकाणीच अभ्यासाला बसायचे आहे. असे तरी आपण नक्कीच करू शकतो, छोटे घर असले तरी देखील. मग त्या ठिकाणी आपल्याला तो मोराचा पंख सेलोटेपच्या साहाय्याने चिटकून द्यायचे आहे किंवा मग स्टडी टेबल असेल, जो मुव्हिंग स्टडी टेबल असतो त्या स्टडी टेबलला देखील तुम्ही हा मोरपंख लावलात तरी देखील अतिउत्तम राहणार आहे. मोरपंख तुम्ही ज्या ठिकाणी लावणार त्या ठिकाणी काहीही नकारात्मक ऊर्जा राहत नाही. जिथे नकारात्मक ऊर्जा असेल ती देखील सर्व काही नष्ट होते आणि आपल्या मुलाचं जे चित्त मन असतं ते अभ्यास करण्यामध्ये रममाण होते. त्याची जी कॉन्सन्ट्रेट करण्याची जी शक्ती आहे ती जास्तीत जास्त प्रमाणात वाढते. त्याची एकाग्रता शक्ती आहे ती जास्तीत जास्त प्रमाणात वाढण्यासाठी त्याला नक्कीच मदत होत असते. म्हणून आपल्याला पंचमी तिथीला मोराचे पंख हे आपल्या घरामध्ये नक्की घेऊन यायचे आहे. त्याचे विशेष असे पूजन करायचे आहे आणि आपलं मूल ज्या ठिकाणी अभ्यासाला बसतं त्या ठिकाणी आपल्याला ते ठेवून द्यायचे आहे, लावून द्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुलांवरती संस्कार घडवायचे आहेत आणि ॲज अ पॅरेंट म्हणून, पालक म्हणून हे फक्त आपणच करू शकतो. म्हणून दररोज सकाळी, अगदी फक्त उद्याच्या दिवशी पंचमीच्या दिवशी नव्हे तर दररोज सकाळी आपल्या मुलांना शाळेत जाण्याच्या वेळी अगोदर, शाळेत जायच्या अगोदर त्यांना आपल्या देवांना नमस्कार करायची सवय लावा, स्वामींना नमस्कार करण्याची सवय लावा. त्याचबरोबर सरस्वती मातेचं, गणपती बाप्पाचं नमन करायला सांगा, त्यांना वंदन करायला सांगा. अशी सवय आपण जेव्हा त्यांच्या मनामध्ये रुजवतो, लहानपणापासून आपण त्यांना हे पुश करत असतो, त्यांना ही सवय लावत असतो, तेव्हा मोठे जाऊन त्यांच्यावरती ते संस्कार आपोआप मग घडून येतात आणि नंतर आपल्याला काहीही डिफिकल्टी येत नाहीत की माझं मूल आपलं ऐकत नाही, हे नाही ते नाही. आपण जेवढे लहान मुलं आहोत, आपल्या लहान मुलांना जेवढे आपल्याला संस्कार देता येतात तेवढे आपण नक्कीच ह्याच वयामध्ये म्हणजे त्यांच्या लहान वयातच आपण देऊ शकतो. तुम्हाला आजची ही व्हिडिओची माहिती जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, ओम श्री महासरस्वते नमः लिहायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. श्री स्वामी समर्थ, जय महाकाली.